सोडा रे पंच गाड्या सोडा. आणि आता ही गाडी आली का कृपया बारक्या गाड्या पण घ्या जरा, 4-5 गाड्या बारक्या येऊ द्या.
ओम साईराम प्रसन्न.
बघा गाडी पायथ्या मांडले, लक्ष द्या. गाडी आली बघा पायथ्या, कृपया लक्ष द्या समोर. तिकडे सम्राट आणि सिकंदर, इकडे मेहरबान आणि भुंगा. कोण होतं बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. आताची शरद पंचांनी पेंडिंग ठेवले बघा.
दमा दमा दोघ जण बघा.
हा दोन्ही मालक या पेंडिंग बघायला.